नाशिकमध्ये मतदानाचा टक्का गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढलाय. पाहूया काल झालेल्या मतदानाच्या बाबतीतला एक रिपोर्ट. बहुचर्चित नाशिक मतदारसंघात 61 तर दिंडोरी मतदारसंघात 62.66% मतदान झालंय. नाशिकमध्ये मतदानाचा टक्का गेल्या वेळेपेक्षा 1.52 टक्क्यांनी वाढलाय, तर दिंडोरीत मात्र 2.99 टक्क्याने तो घसरल्याचं दिसून आलंय. राज्यात सर्वाधिक चर्चेचा विषय ठरलेल्या नाशिक दिंडोरी लोकसभेसाठी काल सोमवारी 20 मे रोजी मतदान झाले. लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जूनला जाहीर होणार आहे. 13 मतदारसंघात सरासरी 54.49% इतकं मतदान झालंय. काही भागात रात्री उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू असल्याने आकडेवारी येण्यास जास्त कालावधी लागला. नाशिकमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यात चुरशीची लढत होती. अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनीही चांगलीच लढत दिल्याचं चित्र आहे. दिंडोरीत भाजपच्या केंद्रीय मंत्री भारती पवार विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात अटीतटीची लढाई झाल्याचं पाहायला मिळालं. नाशिक मतदारसंघातील मतदान टक्केवारी बघूया. सिन्नरमध्ये झालं 68% मतदान, तर नाशिक पूर्वमध्ये 56%, नाशिकमध्ये 57% तर नाशिक पश्चिमला 60% इतकं मतदान झालं. देवळालीला 61% तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी 66.61% इतकं मतदान झालंय. आता पाहूया दिंडोरी मतदारसंघातील आकडेवारी. नांदगावला 55%, कळवण 63.45%, चांदवड 66%, येवला 63%, तर निफाडला 62.76% आणि दिंडोरी येथे 66% अशी मतदानाची टक्केवारी समोर आली आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला जरी पूर्णविराम मिळाला असला तरी 4 जूनलाच नाशिक दिंडोरीचा खासदार होणार कोण हे स्पष्ट होईल. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.